आज सकाळी सकाळी पावसाला सुरुवात झालेली आहे आणि एकदम मुसळधार असा पाऊस पडत आहे. तर निसर्ग कोपल्यासारखा यंदा मे महिन्यातच उन्हाळ्याच्या जागेवर पावसाळा सुरू झालेला आहे. तर मधून मधून असं स्मार्ट बाजारमध्ये येऊन आपण किचनमधल्या काही वस्तू खरेदी करत असतो. मसाले आणि नवीन नवीन काहीतरी खरेदी केल्याशिवाय आपल्याला किचनमध्ये. आणि ज्योतीला झालेली आहे छोटी बहीण, ती पण आज पाहायला जाणार आहोत. तर चला व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. नमस्कार मैत्रिणींनो, तर आम्ही निघालेलो आहोत अहिल्यानगरला आणि स्वागत आहे आपल्या आपला शेतमळा या चॅनलमध्ये. तर स्मार्ट बाजारला पोहोचलेलो आहोत आणि आज सगळ्यात अगोदर आम्हाला हे स्मार्ट बाजारचं काम करायचं आहे आणि मग नंतर दुसरे कामं करायचे आहेत. तर भरपूर असे कामं घेऊन आम्ही नगरला जात असतो. तर चला आता आपण पाहूया नगरमधलं स्मार्ट बाजार. तर हे पहिलं बिग बाजारच होतं, पण आता याला स्मार्ट बाजार असं नाव दिलंय आणि हे खूप मोठं आणि खूप भारी आता झालेलं आहे.
मैत्रिणींनो, नगरच्या बिग बाजारमध्ये आलोय आम्ही आता. तर आज भरपूर असं सामान घ्यायचंय, बरेच दिवस झाले. तर मुलांना पण काही वस्तू घ्यायच्या त्यांच्या शाळेच्या आणि घरातला किराणा.
तर स्मार्ट बाजारमध्ये गेल्यावर आपल्याला विविधतेने सर्व पदार्थ पाहायला मिळतात. तर इथं तुम्ही पाहू शकता वेगवेगळ्या प्रकारचे तेल आहेत. तर आम्ही सूर्यफूल तेल पसंत करत असतो आपल्या किचनमध्ये. तर प्रियाचं हे सूर्यफूल तेल घेतलेलं आहे आपण. आणि रुशांगला ट्रॉली लोटायला खूप अशी गंमत आली, तर तो सारखा मागं मागं फक्त ट्रॉली लोटत होता. तर मुलांनाही हे सर्व पाहायला भेटतं आणि सर्व. तर इथं डाळीचे भाव आणि सर्वच किराणा सामानाचे भाव कमीच आहेत. तर काही काही पदार्थ खूप असे कमी आहेत.
आणि सगळे मसाले पण मिळते सुहानाचे, वेगवेगळ्या मिसळ मसाला.
तर आम्ही घरातून लवकर निघाल्यामुळं मॉलची साफसफाई चालू होती आणि जास्त गर्दी पण नव्हती. तर आम्ही मस्त असं सर्व खरेदी केलंय.
तर आपल्या kunku tikali किचनसाठी भरपूर असे मसाले लागतात. सगळे मसाले आता इथंच घेणार आहोत. गेला इथे मोठं पॅकेट आहे, छोटी थोडी थोडी किलो त्याच्यात. हां,
तर आपल्याला मुलांचा नाद चालला होता पिझ्झा करण्याचा. तर पिझ्झा बेस आणि पिझ्झाचं सर्व सामान इथं मिळतंय. तर आम्ही हेही खरेदी केलेलं आहे.
हां.
बघितलं, पप्पा म्हणले तिथे असे त्यांना विचारलं, ते नाही म्हणले.
<laughs> पिल्लू तिथं उभा राह ना, तुझा फोटो घेते एक.
काय? अरे काय बोल ना.
अरे इकडे या, येतो इकडे तिकडे नको जाऊ.
अरे पप्पा तिकडे, मी काय कुठे चाललो तिकडे?
पन्नास रुपये. इंद्रायणीच घेऊ, वेगवेगळ्या प्रकारचे घेऊ, दोन तीन प्रकार घेऊ.
ते भारी आहे का?
त्र्याऐंशी रुपये किंमत आहे.
मागून बोर्ड आहे ना.
सोना कसू मसुरी. टरबूजच दिसतंय ते पिवळं. टरबूज, खरबूज, हे आंबे, हापूस.
अय्यो, किती मोठं किती मोठं आपल्या एवढं,
हम्म हापूस आंबे ते बघ केवढा आहे ह्यो हापूस आहे.
आपल्या एवढाच आहे ना.
हम्म
आपल्या
हे पिवळं टरबूज आहे, टरबूज पिवळं टरबूज दिसतंय. पपैया. हा
लय मोठं असतं. बघितलं, पप्पा म्हणले तिथे असे त्यांना विचारलं, ते नाही म्हणले.
<laughs> पिल्लू तिथं उभा राह ना, तुझा फोटो घेते एक.
तर आमच्या ऋषांगला पण खूप हौस आहे, पहा कसा उभा राहिलाय मस्त असं. तर वरती गेल्यावर आपल्याला किचनचं भरपूर असं सामान पाहायला मिळतं, शोभेच्या वस्तू आणि टेडी हे सर्व भरपूर पाहायला मिळतं. तर किचनमध्ये आम्ही अशा पद्धतीने या टोपल्या घेतलेल्या आहेत. तर छान अशी खरेदी आमची झालेली आहे. तर आपल्या गावाकडे नवीन नवीन वस्तू आपल्याला लवकर पाहायला मिळत नाही, पण जेव्हा आपण अशा सिटीतल्या बाजारामध्ये जातो ना तेव्हा भरपूर असं नवीन काहीतरी आपल्याला पाहायला मिळत असतं. तर त्यामुळं मधून मधून सिटीतल्या बाजाराला जरूर भेट देत जा. तर भरपूर असं नवीन वस्तू असतात, भांडे असतात. तर आम्हालाही आज भरपूर असे नवीन नवीन पितळी भांडे पाहायला मिळाले. तर भरपूर वस्तूही पाहायला मिळाल्या, नवीन प्रकारचे ताटं, काही नवीन प्रकारचे डबे. तर हे सर्व आपण घेत नसतो, पण डोळ्याखालून एकदा घातल्यावर आपल्या लक्षात येतं. तर आता चाललेलो आहोत सिटीत. तर मला चष्मा घ्यायचा आहे, तर चष्म्याच्या दवाखान्यात मी जाणार आहे. तर इथं आता चष्म्याच्या दवाखान्यामध्ये चष्मा घेतलाय. तर चष्मा करायला टाकलेला होता. नगरमध्ये आल्यावर दोन चार कामं घेऊनच येत असतो, तरच आम्ही नगरला येतो. तर आता चष्मा झालाय. तर माझी लहानी भावजई आहे, तिची डिलिव्हरी झालेली आहे. तर ज्योतीला झालेली आहे एक छोटीशी बहीण आणि आमची काकू आहे. तर तुम्ही भरपूर अशा व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर तेही आता सध्या नगरमध्ये राहतात, तर जॉबला आहेत दोघंही. आणि आता डिलिव्हरी झाल्यामुळं आम्ही भेटायलाही गेलोय.
आपलं कसं तरी हा
तर ज्योतीची छोटीशी बहीण पाहिली का कशी आहे, तर खूप असा आनंद होतो प्रत्येक गोष्टीचा. तर आम्हीही भेटायला गेलो होतो. तर सर्व कामात कामं एका एकदा गेल्यावर सर्व कामात कामं करून येत असतो.
तर चला आता व्हिडिओ एन्जॉय करा. मस्त असं ज्योतीची छोटीशी बहीण, खूप आनंद, खूप सुंदर.
त्या काकीला म्हणजे माझ्या भाऊजाईला <laughs> तर तुम्हाला माहीतच आहे आमचं भरपूर असं मोठं कुटुंब आहे. आणि आता ज्योतीला बहीण झाली छोटीशी, तर भेटायला आलेलो आहोत आहोत आम्ही. आणि व्हिडिओ पण बघताना
हो नक्की, छान असते.
हा, तर thank you. बघत जा व्हिडिओ.
Welcome. छान असते.
तर ही आहे ना बाळाची मोठी बहीण आहे परी. तर खूप छान सांभाळते परी बाळाला आणि दोघी बहिणी अगदी सारख्याच दिसतात. तर मस्त असं बाळ पण एकदम शांत आहे, छान झोपलं होतं. एवढा आमचा आरडाओरडा चालला होता तरीही शांत असं झोपलेलं आहे बाळ. आणि ज्योतीचा पायच तिथून निघत नव्हता. तर खूप वेळा त्या बाळा बाळाला पाहिलं तिने, मीही मांडीवर घेतलं बाळ. तर
एकमेकाला ही भेटतेत ना, ट्रकची ट्रक होईल ना, दोन ट्रक भरते.
मग काय,
आता एकशे बत्तीस झाले का काकू?
होय, काय लागत आहे?
कुटुंब वाढायलाच पाहिजे माहिती का? मुस्लिम लोकांकडे जाऊन बघा ना, त्यांच्या घरात आ त्यांच्या एका एकाला अपत्य किती येतं?
नाही नाही नाही, खरंच सगळ्यात चांगलं म्हणजे.
किती येतं आणि आपण आपण एक किंवा दोन.
तरी पण आहे ना, हा नाही नाही एकशे बत्तीस झाले म्हणजे आपलं एवढं मोठं कुटुंब आहे तरी दोन
दोन याच्यावर होऊ देत नाही.
हा,
दोनच आहे सगळ्यांना,
आता ते आमचे शेख
तरी दोन दोन आहेत.
जास्त
हा,
सर आहेत ना,
नाही ना,
जास्त नाही, बरोबर
ते
दोन दोनच आहेत.
आहे.
मुस्लिम आहेत.
पण.
तर मामींनी खूप आग्रह केल्यामुळं थोडेसे पोहे आम्ही तिथे खाल्ले. तर मामींनी झटपट असे मस्त चवदार असे पोहे केलेले आहेत. तर जून महिन्यामध्ये रुशांकचा बर्थडे आहे, तर त्यामुळं आम्हाला त्याला थोडं छोटंसं गिफ्ट घ्यायचं होतं. तर गिफ्ट घेण्यासाठी आम्ही आलेलो आहोत इथं सोनू मॉलमध्ये. तर हा मॉलही खूप मोठा आहे. तर इथं सर्व अशा मुलांच्या गाड्या किंवा मुलांना जे आपण गिफ्ट घेतो ना बर्थडेला, तर ते सर्व इथं मिळतं. तर आम्हीही मुलांसाठी अशा पद्धतीने ह्या दोघांना दोन गाड्या खरेदी केलेल्या आहेत.
सारख्याच साड्या झाल्या आमच्या. रुशांकचा बड्डे आहे ना, त्यामुळं गिफ्ट घ्यायला आलोय रुशांकला, गाडी घ्यायला आलोय इथं सोनू टॉईज मध्ये.
तर आदितीच्या आईने आम्हाला साड्या दिलेल्या होत्या आणि <laughs> आम्ही पण त्यांचा मान मोडण्यासाठी साड्या घातल्या. तर खूप छान होत्या साड्या या. तर चला,
हे निघालेलं आहे का कशाचं?
हे इंस्टॉल आहे कंपनी.
अच्छा,
एक्स्ट्रा दिसतोय ते,
याच्यात खाली पोळ्या आणि वरती भाजी, लोणचं.
त्याला विचार सांग अगोदर.
मला तर लय आवडते ते पोरांना, मला लय असे डबे आवडते, पण आहे ना हे नाही करता येत.
हा,
आणखी दाखवा ना.
दोन पॅटर्न आहेत. अगदी एक नंबर आहे.
हे काय खरं नाही.
आम्हाला होते लहानपणी अशी डबे.
पोळ्या बसतील याच्यात, पण भाजी लय थोडी बस.
भाजीलाही थोडी बसन.
गाडी धर ना वरती.
तर मैत्रिणींनो, असेच नवीन आणि छानसे व्हिडिओ पाहण्यासाठी आपला शेतमळा या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर तुम्हाला प्रत्येक वेळी आम्ही नवीन नवीन असं काहीतरी दाखवत असतो. तर चला भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.